नांदगाव खंडेश्वर नगर पंचायतीमध्ये पाणी पुरवठा विभागात कार्यरत कर्मचारी सुनील ढोक यांनी घरासमोर अतिक्रमण गेल्या 3 वर्षापासून केले असल्याने सतत नागरिकांनी तक्रारी दाखल करून नगरपंचायत ही बघ्याची भूमिका घेताना दिसत आहे. नाईलाजास्तव रामेश्वर मारोटकर यांनी 4 जानेवारी 2022 पासून नगरपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहे. त्यांच्या सोबतीला 4 महिन्याची मुलगी आहे. शासकीय कर्मचारी विनाकारण अतिक्रमण करून नागरिकांना नाहक त्रास देत आहे. तातडीने अतिक्रमण काढून नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी. परिसरातील लोकांना छोटेखानी कार्यक्रम घेण्यासाठी जागा होती. अतिरिक्त जागेवर शासकीय कर्मचाऱ्यांनी अतिक्रमण केल्याने होणाऱ्या कार्यक्रमाला अडथळा निर्माण झाला. नगरपंचायतचा कर्मचारी असल्यामुळे मुख्याधिकारी पाठीशी घालत असल्याचे उपोषणकर्त्याकडून सांगण्यात येत असून व गावात सुद्धा चर्चा सुरू आहे. मुख्याधिकारी यांनी रफ अँड टफ भूमिका दाखविण्याची हीच वेळ आहे. नगरपंचायत शासकीय कर्मचाऱ्याने घरासमोरील केलेल्या जागेवरील अतिक्रमण काढावे व उपोषणकर्त्यांना न्याय द्यावा असे उपोषणकर्त्याकडून सांगण्यात येत आहे. यावेळी रामेश्वर मारोटकर, शीतल मारोटकर, पार्थ मारोटकर, राशी मारोटकर असे 4 जण उपोषणास बसले आहेत.
घरासमोर सुनील रमेश डोक हा नगरपंचायतचा कर्मचारी असून याने माझ्या घरासमोर अतिक्रमण केलं आहे. तर मी 6 महिन्या अगोदर नगरपंचायतला अर्ज दिला होता की बा माझ्या घरासमोर अतिक्रमण काढून टाकावं. तर यानं त्याला नोटीससुद्धा दिली हे जुलै महिन्यातनी की बा तू अतिक्रमण काढ, नाही तर मग कसा नगरपंचायतचे कर्मचारी येऊन तिथं तुमचं अतिक्रमण हटवून टाकन आणि ते जे पैसे लागन ते पैसे तुमच्याकडून वसूल करून घ्यावं. तर याच्यावरातनी मला आजपर्यंतसुद्धा यानं काही माहिती दिली नाही नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यानं, कारण का हा नगरपंचायतचा कर्मचारी आहे म्हणून यानं याच्यावाला पाठपुरावा करू राहिले, याच्यावाला मांग याच्यासोबत आहे हे आणि माझ्यावर काही याच्यावर लक्ष नाही आहे. त्याच्यामुळे मी इथं आज आमरण उपोषण मांडलं काल. आजचा आज दुसरा दिवस. माझी पोरगी 5 महिन्याची पोरगी आहे माझी, माझा पोरगा 5 वर्षाचा, माझी बायको आणि मी, आम्ही सर्व कालपासून इथं उपोषणाला बसलो आहे. तरी मला आतापर्यंत काही सुद्धा मॅडमनं, शिव मॅडमनं काही आम्हाला काही सांगितलं नाही का काय करायचं काय नाही काय करावं म्हणून. तर त्याच्यासाठी आम्ही आमरण उपोषणाला इथं बसलो आहे. जिथपर्यंत आम्हाला आमचा अधिकार भेटत नाही, अतिक्रमण हटत नाही, तिथपर्यंत मी इथून उठणार नाही.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.